होश में आओ, होश में आओ, होश में आओ। अरे बोल दलिता हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल। टीएमसी वर हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल। प्रशासन होश में आओ, होश में आओ, होश में आओ। पवई पोलीस स्टेशन होश में आओ, होश में आओ, होश में आओ। टीएमसी प्रशासन मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद। लालू कांबळे मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे.
जे व्ही एल आर पवई येथे रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यात पडून दुचाकीस्वार लालू कांबळे यांचा मृत्यू. लालू कांबळे हे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे सक्रिय कार्यकर्ते होते. यामुळे आरपीआय आक्रमक झाली असून जिथे अपघात झाला तिथे मोठ्या संख्येने जमून आरपीआयने आंदोलन केले. रस्त्यावर बसून ठिय्या आंदोलन करत पालिका प्रशासनाचा निषेध केला. या घटनेतील दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई व्हावी, कांबळे यांच्या कुटुंबाला सरकारने मदत करावी आणि मुंबईचे खड्डे पूर्णपणे बुजवावे अशी मागणी आरपीआयच्या आंदोलकांनी केली आहे.
दरवेळी मुंबईमध्ये मोठा पाऊस पडल्यानंतरला दरवेळी एक दोन बळी, दोन चार बळी मुंबईला द्यावेच लागतात. ही परंपरा कुठेतरी थांबली पाहिजे. प्रशासनाने याच्यावरती गंभीर दखल घेऊन आज आमचा एक कार्यकर्ता, एक निष्ठावान कार्यकर्ता रिपब्लिकन पक्षाचा यामध्ये मृत्यू पडलेला आहे. गेल्या वर्षी असंच पवईला मॅनहोलमध्ये पडून एक बनसोडे नावाची बाई त्यासुद्धा मृत्युमुखी पडलेल्या आहेत आणि कुठपर्यंत चालणार आहे याच्यावरती ठोस निर्णय घेतला पाहिजे. काल इथे लालू कांबळेंचा ज्यावेळी मृत्यू झाला त्यांना पंचेचाळीस मिनिटं इथे ॲम्ब्युलन्स मिळाले नाही. माझी प्रशासनाला विनंती आहे की प्रत्येक पोलीस स्टेशनला एक ॲम्ब्युलन्स सोबत असली पाहिजे पोलीस स्टेशनच्या, जेणेकरून पोलिसांनी ॲम्ब्युलन्सचं कॉर्डिनेट होऊन जर वेळेवर ॲम्ब्युलन्स आली असती तर लालू कांबळेंचा जीव वाचला असता. परंतु महानगरपालिकेच्या निष्काळजीपणामुळे आणि रस्त्यावरती पडलेल्या खड्ड्यांमुळे निष्पापपणे लालू कांबळेंचा मृत्यू झालेला आहे. याला जबाबदार प्रशासनावरती कडक कारवाई करण्यात यावी. त्याच्या कुटुंबियांचं पुनर्वसन झालं पाहिजे, त्यांच्या मुलाला शासकीय नोकरी मिळाली पाहिजे आणि कुटुंबियांना आर्थिक मदत मिळाली पाहिजे, यासाठी आम्ही मागणी करत आहोत. आणि हे लवकरात लवकर मुंबईतले जेवढे खड्डे आहेत ते सगळे बुजवले पाहिजेत आणि गोरगरीब जनतेला या त्रासापासून मुक्त केलं पाहिजे. यासाठी आमच्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने छायाताईंच्या नेतृत्वामध्ये आम्ही या ठिकाणी आज मोर्चा करत आहोत. याची आपण सर्वांनी दखल घ्यावी.
हो, आता हा खड्डा आहे, रात्रीच्या रात्री त्या लोकांनी बुजवलेला आहे. लालू कांबळे एक आमचा एकनिष्ठ चांगला कार्यकर्ता होता, जेणेकरून त्यांचे खूप चांगले संबंध होते. आज तो आमचा एक कार्यकर्ता आमच्याकडून निघालेला आहे आणि सर्वात मोठी दुःखदायक घटना आहे की त्यांचा परिवार आज पोरका झालेला आहे. तो करता माणूस होता घरातला आणि आज पूर्ण परिवार त्या असा एकटा पडलेला आहे. किती दुःखी परिवार आहे. माझी महानगरपालिकेला एवढीच विनंती आहे की पावसाळा यायच्या अगोदर तुम्हाला विनंती आहे की तुम्ही हे खड्डे बुजवा.
आम्ही सरकारच्या विरोधामध्ये नाही आहेत, आम्ही महापालिकेच्या अधिकाऱ्यांच्या विरोधामध्ये आहेत. जेणेकरून महापालिकेने एक निर्णय घेतला की गणपती मंडळावाले जर खड्डे मारला तर एका खड्ड्यामागे पंधरा हजार रुपये फाईन दंड लावण्यात आला. मग ह्या तुमच्या रोडवरती एवढे मोठे खड्डे पडून या ठिकाणी आमच्या कार्यकर्त्याचा मृत्यू झालेला आहे या खड्ड्यामुळे, मग तुम्हाला किती फाईन लागली पाहिजे? एक एक घरचा करता माणूस या निघून गेलेला आहे. मोठी शोककळा पसरलेली आहे. रिपब्लिकन पक्षाचा एक झुंजार कार्यकर्ता या खड्ड्यामध्ये आज बळी गेलेला आहे आणि त्याला न्याय मिळाला पाहिजे या उद्देशाने महानगरपालिकेचे भ्रष्ट अधिकारी, प्रशासनाचे जे अधिकारी आहेत, जे खड्ड्याची जबाबदारी घेऊ शकत नाहीत, अशा प्रशासकीय अधिकाऱ्यावरती मनुष्यवधाचा गुन्हा नोंद करून लालू कांबळे यांना भरपाई झाली पाहिजे.
हे खड्डे जे चालू आहेत ही गेले दोन वर्ष झाले, जेव्हापासून मेट्रो प्रकल्पाचा हे जेवी लिंक रोड जो आहे तिथे जे काम चालू आहे, तर ह्या जो पुढचा सिग्नल तुम्ही बघत असाल हिरापन्ना मॉल जवळचा, त्या ठिकाणी मी सुद्धा जात होतो बाईकवरती परवा दिवशी. आम्ही माझ्यासोबत माझे मित्र होते, आम्ही सुद्धा वाचलो. आणि त्याच्यानंतर दुसऱ्याच दिवशी आमचे लालू कांबळे जे अंधेरी परिसरातील रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे एक सशक्त आणि एकदम खंबीर नेतृत्व आमचं होतं, ते आमच्यामधनं गेलेलं आहे. आणि त्यांचा जो परिवार आहे ते एकटं कमव कमवणारे होते आणि ते सुद्धा गेलेत. परंतु त्यांच्यासोबत आम्ही सर्व रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आहे. परंतु लालू कांबळे यांना प्रशासनाने त्यांना निधी उपलब्ध करून द्यावा आणि त्याची जबाबदारी बी एम सीने घ्यावी, ही आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया व आज छायाताई संजय खंडागळे यांच्या नेतृत्वाखाली हा जो मोर्चा काढण्यात आलेला आहे.